नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की सध्या रस्ते रुंदीकरण, औद्योगिकीकरणामुळे विकसित होणाऱ्या शहरांमध्ये वृक्षांची सरसकट कत्तल केली जाते. त्यामुळे पर्यावरणातील तापमानात दिवसेंदिवस आपल्याला उच्चांक तापमानाची नोंद झालेली दिसते आणि यामुळे कडक उन्हाच्या झळा सोसणे माणसाला खूप अवघड होऊन बसते. असाच आजचा हा उन्हाळ्याचा विषय घेऊन आजची कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे टाळू कसे उन्हाला. टाळू कसे उन्हाला, सूर्यदेव आग ओकू लागला, माणसाचं डोकं शेकू लागला, पंखाही लागलाय तापायला, उन्हाची कोरड पडे घशाला, उन्हाची कोरड पडे घशाला. संपावर जाते उन्हात हवा, संपावर जाते उन्हात हवा, जीव करतो पाणी पाणी, कडक उन्हाचा पडतो चटका, कामाच्या व्यापात माणूस मोजतो एक एक घटका, कामाच्या व्यापात माणूस मोजतो उन्हाच्या एक एक घटका. जीवाची उन्हाने होई लाही लाही, गार पाण्याच्या शोधात माणसाचा जीव कासावीस होई. माणूस असो की प्राणी, प्रत्येकाच्या घशाला कोरड पडते लई. माणूस असो की प्राणी, प्रत्येकाच्या घशाला कोरड पडते लई. लस्सी, ज्यूस, आईस्क्रीम, काकडी, टरबूज, गारवा देई जीवाला, गारवा देई जीवाला. लोणचं, आवळा, निंबू सरबत, उसाच्या रसालाही मागणी लई, टरबूज काकडी जीवाला गारवा देई. बरीच तोडली गेलीत झाडे, उष्णता दिवसेंदिवस वाढे. बरीच तोडली जातायत झाडे, उष्णता दिवसेंदिवस वाढे, असा लागतो चटका मनाला, सावली राहिली नाही कोणाला, सावली राहिली नाही कोणाला, आणि प्रश्न पडतो मनाला, टाळू कसे उन्हाला, टाळू कसे उन्हाला. आज, उद्या आणि भविष्यात टाळू कसे उन्हाला, प्रश्न पडतो मनाला, टाळू कसे उन्हाला. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद.